समृद्धीचा एकच मंत्र, प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
प्रलशरचा प्लांटो कृषी तंत्र.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Pradeep Patil, Pralshar bio products private limited म्हणजेच प्लॅन्टो कृषी तंत्र कंपनी प्रतिनिधी, चोपडा तालुका. आपण आज आलेलो आहोत चौधरी प्लांट बायोटेक म्हणजेच प्लॅन्टो कृषी तंत्राची उती संवर्धित लावलेली रोपे. चोपडा तालुक्यातील वेळोदे गाव येथील प्रगतशील शेतकरी दादासो अनिल लोटोल बोरसे यांच्या शेतामध्ये आपण आज त्यांनी लावलेले प्लॅन्टो कृषी तंत्राची म्हणजे चौधरी प्लांट बायोटेकची रोपे आणि वापरलेलं पूर्ण प्लॅन्टो कृषी तंत्राचं शेड्यूल याविषयी दादांकडनं आपण पूर्ण माहिती विचारून घेऊया.
माझे नाव अनिल लोटन बोरसे, राहणार वेळोदे, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. चौधरी प्लॅन्टो बायोटेकचे आम्ही रोपं लावले होते. एक जूनला आम्ही लागवड केली.
आपण जी पहिली ड्रिंचिंग केली प्लॅन्टोरायझा, ट्रायकोडर्मा ट्रायको आणि फ्लोरिस, तर ही ड्रिंचिंग केल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट आला, काय अनुभव आला?
रोप लावल्यानंतर दोन दिवसांनी ड्रिंचिंग केली. त्यानंतर रोपांची उगवण शक्ती होती ती व्यवस्थित झाली, मुळांची वाढ झाली आणि नऊ हजार दोनशे ऐंशी रोपांमधून फक्त सात रोपांची मर झाली. आम्ही सातव्या आठव्या दिवशी ड्रेंचिंग केली, प्लॅन्टो ड्रीप, पिस्टीम आणि तीन एकोणीस. आम्ही पहिल्या रेसल डोसमध्ये प्लॅन्टो दाणेदार पन्नास किलो हजारी वापरलेलं आहे. नंतर दुसरा डोस लगेच वीस दिवसांनी दिला. त्याच्यामध्ये रासायनिक खतांमध्ये प्लॅन्टो मीन हजारी दहा किलो वापरलेलं आहे. नंतर साठ दिवसाची पूर्ण केळी झाल्यावर आम्ही तिसरा डोस दाणेदार रासायनिक खतं वापरून त्याच्या प्लांटो ह्युम वापरलेलं आहे दहा किलो. नव्वद दिवसात केळीला पूर्ण तीन डोस झाले. त्यानंतर आम्ही बॅसेलेक्स, फॉस्फरान आणि केवेल हे वापरले.
दादा, आता आपण नव्वद दिवसाच्या तीन डोस झाल्यानंतर आपण हजारी अडीचशे ग्रॅम बॅसिलेक्स, पाचशे ग्रॅम फॉस्फोरान, पाचशे ग्रॅम के वेल्थ हे जीवाणू दिले, बॅक्टेरिया दिले आपण. तर जीवाणू दिल्यानंतर तुम्हाला केळीमध्ये काय फरक दिसला, तुम्हाला काय जाणवलं, याच्याविषयी तुम्ही सांगा.
हे तिघ जीवाणू दिल्यानंतर माझ्या रासायनिक खतांचा वापर कमी झाला आणि केळीला जो रासायनिक खत दिले होते ते सर्व ॲपटेक झाले. नंतर माझी शेती भुसभुशीत झाली. केळीला नव्वद दिवस पूर्ण झाले. त्यानंतर आम्ही निसवडपर्यंत दहा किलो युरिया आणि दहा किलो पोटॅश दर आठ दिवसांनी देत राहिलो. केळी एकशे वीस दिवसाची झाल्यानंतर प्लॅन्टो मायक्रो, पिस्टीम आणि प्लॅन्टो ड्रीप हे ड्रीपमधून सोडलं. केळी एकशे ऐंशी दिवसाची झाल्यावर आम्ही प्लॅन्टो बूस्टर, ऑर्नेट आणि पिस्टीम असे ठिबकमधून सोडत गेलो. सातव्या महिने केळ्याची निसवाड चालू झाली. त्यानंतर आम्ही प्लॅन्टो हाटी पिस्टीम हे सोडलं. तर ते सोडल्यानंतर आमच्या बागाची संपूर्ण एकसारखी निसवाड झाली, क्वालिटी बी चांगली आहे.
दादा, तुम्हाला रोप लागवडीपासून तर आता तुमची काढणी, मळ्याची काढणी आलेली आहे, तर आतापर्यंत तुम्हाला प्लॅन्टोचा रासायनिक खतांचा, त्याच्यामध्ये फवारणी वगैरे ड्रिंचिंग यांचा सर्वांचा अंदाजित खर्च किती रुपयापर्यंत आलेला आहे?
आतापर्यंत मला रासायनिक खतांचा आणि प्लॅन्टो कंपनीचे सर्व प्रोडक्ट वापरल्यानंतर पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत खर्च प्रति झाडाला आलेला आहे.
दादा, आतापर्यंत तुम्ही पूर्ण प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर केलेला आहे, पूर्ण पंचेचाळीस ते पन्नास रुपयापर्यंत तुमचा खर्च झालेला आहे.
बरोबर.
आता पूर्ण प्लॅन्टो कृषी तंत्र वापरल्यामुळे तुम्हाला पूर्ण केळीमध्ये तुम्हाला काय अनुभव आला? आता तुम्ही लोकांच्या केळ्या बघताय, तुमच्या बाजूला केळी आहेत, पूर्ण तुमच्या गावामध्ये केळी आहे, तुम्ही चोपडा तालुक्यात काही लोकांचे प्लॉट बघतात, तर तुम्हाला प्लॅन्टो वापरल्यामुळे काय अनुभव आले त्याच्याविषयी तुम्ही माहिती सांगा.
आतापर्यंत आमच्या केळीवर करपा आलेला नाही आणि सर्व एक सारखी निसवाड आहे. केळीचे वादा पण लांब आहे, क्वालिटी आहे. आम्ही सर्व प्लॅन्टो वापरल्यामुळे हे सर्व आम्हाला दिसून येत आहे. शेजारचे जे आमच्या गावाचे बाग आहेत याच्यापेक्षा आमचा कितीतरी टक्के बाग चांगला आहे. प्लॅन्टो कृषी तंत्र वापरल्यामुळे माझ्या बागात सीएमव्ही हा रोग आलेला नाही, एकही झाड दिसणार नाही.
दादा, आज तुम्ही प्लॅन्टो कृषी तंत्र वापर केलेला आहे पूर्ण केळीला, तर तुमच्या सरासरी घडाचं वजन जे आहे ते तुमच्या अंदाजानुसार कितीपर्यंत येणार आहे?
बरोबर. आज रोजी माझ्या गडाचं वजन सव्वीस ते सत्तावीस ची रास पडायला पाहिजे असा माझा अंदाज आहे.
प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर केल्यामुळे आज रोजी तुम्हाला इतर लोकांपेक्षा बाजारभाव केळीला तुमच्या कसा मिळाला त्याच्याविषयी तुम्ही माहिती सांगा.
आज माझ्या केळीच्या बागेला सरासरी पंचवीस सव्वीसची रास आहे. लोकांपेक्षा मला तीनशे रुपये भाव जास्त मिळतोय. माझा खर्च प्लॅन्टो कृषी तज्ञाचा खर्च झालेला आहे पंचेचाळीस ते पन्नास रुपये. तर आता मला सरासरी उत्पन्न मिळतंय तीनशे ते साडेतीनशे रुपये एका गडाचं उत्पन्न मिळतंय. लोकांपेक्षा मला तीनशे रुपयांनी जास्त क्विंटलच्या मागे जास्त उत्पन्न मिळतंय. इतर शेतकऱ्यांपेक्षा माझ्या केळीची रास पाच ते सात किलोनी वाढलेली. मालाची क्वालिटी आणि शायनिंग पाहून माझा माल एक्सपोर्टवाल्यांना दिलेला आहे. हे सर्व प्लॅन्टोचं प्रोडक्ट वापरल्यामुळे सर्व शक्य झालेलं आहे.
हा तुमचा मळा बसलेला आहे, हा पूर्ण प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर केल्यामुळे, तर त्यामुळे तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय मार्गदर्शन कराल?
शेतकऱ्यांना मला एकच सांगायचं आहे, प्लॅन्टो वापरून तुमच्या पिकाची क्वालिटी आणि गुणवत्ता वाढवू शकता, एवढंच सांगायचं आहे.
शेतकरी मित्रांनो, दादांनी पूर्ण प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर करून हा मळा अतिशय सुंदर आणि छान बसवलेला आहे. तर माझी तुम्हाला सुद्धा आग्रहाची विनंती आहे की तुम्ही सुद्धा पूर्ण आपल्या केळीच्या प्लॉटला किंवा इतर सर्व पिकांना प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर करून आपल्या केळी पिकाची गुणवत्ता, क्वालिटी सुधरवा आणि आपणही त्या पद्धतीने केळीचे उत्पन्न वाढवा.
गोष्ट लाख मोलाची.
प्लॅन्टो कृषी तंत्राची, तुमची आमची सर्वांची, बळीराजाच्या समृद्धीची.